सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सोमवार दिवशी माघ कृष्ण प्रतिपदा म्हणजेच गुरु प्रतिपदा आलेली आहे. भगवान श्री गुरु दत्तांचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांनी याच दिवशी शैल्यगमन केलं होतं. गुरु प्रतिपदा या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी कर्दळी वनात गुप्त झाले आणि स्वतःच्या निर्गुण पादुका श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरता त्यांनी ठेवल्या. गुरुप्रतिपदेचा उत्सव गाणगापूरला खूपच मोठ्या ग भव्य दिव्य स्वरूपात साजरा केला जातो. देशाच्या कान्याकोपऱ्यातून आपण भक्त गाणगापूरला दर्शनास जातो. श्रींचरणी अभिषेक, नैवेद्य, पालखी अशा पद्धतीने हा सण साजरा केला जातो, उत्सव साजरा केला जातो. बघा, गुरुप्रतिपदेचा दिवस जसा दत्त जयंतीचा दिवस जसा गाणगापुरात साजरा केला जातो ना, तशाच पद्धतीने श्री गुरुप्रतिपदा सुद्धा अशाच मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. देव वाडी सोडून निघाल्यानंतर दुःखी झालेल्या चौसष्ट योगिनींची समजूत घालताना स्वामी महाराज म्हणतात, जे कोणी भक्त तुम्हा योगिनींसह आमच्या मनोहर पादुकांची मनोभावे पूजा सेवा करतील त्यांना इच्छित फलप्राप्ती होईल. म्हणून गाणगापूरला भाविक गुरुप्रतिपदेच्या दिवशी आवर्जून येतात आणि देवांच्या चरणांची म्हणजे पादुकांची मनोभावे पूजा करतात, दर्शन घेतात. श्री नृसिंह सरस्वती महाराज शैल्य गमनापूर्वी आपल्या भक्तांना अभय वचन देताना म्हणतात, कल्पवृक्षाते पूजोन यावे आमुचे जेथ स्थाना, पादुका ठेवी तो निर्गुण, पूजा करावी मनोभावे. म्हणूनच गाणगापूरला आवर्जून तुम्हाला जर दर्शनास जाता येत असेल उद्या गाणगापूरला तर तुमचं सो भाग्यच समजावं. आता ज्यांना नाही जाता येत, आपण घरच्या घरी जरी सेवा केली साध्या सोप्या पद्धतीने, पण मनापासून हृदयापासून आपण जर गुरुप्रतिपदेला आपल्या देवांना जर पूजलं ना देवघरात जरी किंवा आपल्या घराजवळ स्वामींचं मंदिर असेल, दत्तगुरू महाराजांचं, तिथं जाऊन जरी दर्शन घेतलं ना, साक्षात गुरु माऊली आहे, कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपल्याला दर्शन जरूर देते आणि आपल्या सर्व इच्छा या दिवशी नक्कीच पूर्ण होतात. भगवान नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्य केल्यानंतर आपल्या विमल पादुका त्यांनी स्थापन करून वाडीला गमन केले होते. श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे बारा वर्ष राहिल्यावर अनेक लीला केल्यानंतर त्यांनी तिथून अश्विन कृष्ण द्वादशीला श्री गुरु द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापूर येथे प्रयाण केले. गाणगापूर येथे चोवीस वर्ष वास्तव्य करून माघ कृष्ण प्रतिपदेच्या पावन तिथीला निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थाने श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. म्हणून गुरु प्रतिपदेला भक्त मोठ्या भक्तिभावाने गाणगापूरला जाऊन निर्गुण पादुकांचे दर्शन जरूर घेता.
आता आपल्याला जर गाणगापूरला जाता येत नसेल, घराजवळ स्वामींचं मठ असेल, मंदिर असेल, उद्या स्वामींच्या पादुकांचं दर्शन जरूर घ्या. दत्तगुरू महाराज आहे, आपल्याला दर्शन जरूर देतील आणि आपल्याला फलप्राप्ती जरूर होईल. घराजवळ जर शिव मंदिर जरी असेल ना, उद्या सोमवार आहे, सर्वांनी शिवशंकरांच्या शिवपिंडीवर पाण्याने अभिषेक करा, दुधाने अभिषेक करा. एक बेलपत्र उद्या जरूर आवर्जून अर्पण करा महादेवांना. बघा इतकी कृपा होईल. जे काही नि नकारात्मकता असेल तुमच्या आजूबाजू, जी काही बाधा असेल, विकार असेल, आरोग्य नीट नसेल, आर्थिक अडचणी असेल, जगातलं कितीही मोठं संकट असू दे, उद्या सोमवार आणि गुरुप्रतिपदा जी व्यक्ती शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन अभिषेक करेल, बेल फूल अर्पण करेल, एखादा दिवा लावता आला शिवशंकरांच्या मंदिरात तर जरूर आवर्जून गाईच्या तुपाचा दिवा महिलांनो दादांनो जरूर लावा. मुलांच्या आयुष्यात अडचणी असतील मुलांकडून लावून घ्या. एखाद्या कोपऱ्यात जरी लावला, महादेवांच्या मंदिराच्या दाराशी जरी लावलात ना तरीही चालेल, तुम्ही खाली हात घरी येणार नाही एवढं तर नक्कीच सांगते. त्याचबरोबर उद्या स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे, दत्तगुरू महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. नाहीच मंदिर ज घराजवळ तुमच्या तर एखादं उंबराचं झाड तर असेल, तिथं जाऊन जरी स्पर्श करून आलोत आपण तरीही सर्व सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे. एखादा दिवा लावता आला उंबराच्या झाडाखाली जरूर लावा. थोडंसं दूध अर्पण करा, दूध पाणी अर्पण करा उंबराच्या मुळाशी, एखादा दिवा लावा, एखादा गुळाचा खडा उंबराच्या झाडाखाली जरूर ठेवण्या. तिथले किडे मुंगे जसा जसा तो गुळाचा खडा खातील तशी तशी दत्तगुरू महाराजांची इतकी कृपा होईल की कितीही नकारात्मकता असू द्या तुमच्या आयुष्यात, कोणी विनाकारण त्रास देत असेल, भात बाधा असेल कुठली कुठलीही बाधा असू द्या, नकारात्मकता असू द्या, आर्थिक अडचणी असू द्या, जगातलं कितीही मोठं कठीण तुमची समस्या असेल त्यातून मार्ग नक्कीच मिळेल. म्हणून उंबराची सुद्धा ही सेवा करा. देवळात जायचं आहे उद्या, सर्वांनी देवळात जा. उद्या महिलांनो देवघरात संध्याकाळी जरी नैवेद्य केला ना चालेल. वालाच्या शेंगा म्हणजेच आपल्याला घेवड्याच्या शेंगांचा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. वरण भात भाजी पोळी घेवड्याच्या शेंगा काहीतरी गोडाचा शिरा वगैरे असा नीट छान असा नैवेद्य जरूर दाखवा. संध्याकाळी जरी दाखवला ना चालेल, पण घेवड्याच्या शेंगांची जी महिला आपल्या देवघरात दत्त जयंतीला गुरुप्रतिपदेला नैवेद्य दाखवते ना, तिच्या शंभर पिढ्यांचं दुःख दारिद्र्य जरूर निवारण होतं आणि तिचे लेकरं बाळं राजयोगात ज म्हणजे राहतात, कायम त्यांना लक्ष्मी प्रसन्न राहते. कधीच कशाला लक्ष्मी माता त्यांना कमी पडू देत नाही. अखंड लक्ष्मी त्यांच्या घरात निवास करते, स्थिर स्वरूपात वास करते.
म्हणून महिलांनो, उद्या घेवड्याच्या शेंगांची नाही कांदा लसूण तुम्हाला टाकायचा ना, अगदी नुसती तेलावर थोडं तिखट मीठ मोहरी द जिऱ्याची फोडणी वगैरे देऊन तुम्ही साधी जरी भाजी केली ना चालेल, पण छान असा देवांना उद्या नैवेद्य घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य जरूर दाखवा. गोडाचा नैवेद्य काहीतरी केला तुम्ही, शिरा वगैरे बनवा, तुम्हाला खीर बनवायची खीर बनवू शकता. जो नैवेद्य दाखवायचा तो दाखवा, फक्त नैवेद्यात घेवड्याच्या शेंगांची भाजी जरूर बनवा. उद्या मांसाहार मद्यपान होणार नाही, कुणाचा अपमान होणार नाही, कुणाच्या डोळ्यात आपल्यामुळे तसं तर कधीच कुणाच्या डोळ्यात पाणी येऊ देऊ नये, कारण इथंच करावं आणि इथंच भरावं असं म्हटलेलंच आहे. म्हणून कधीच कुणाचा अपमान करू नये. कुणाच्या डोळ्यात जर एक थेंब जरी आपल्यामुळे पाणी आलं ना, आपल्या सात पिढ्यांना भोगावं लागतं. म्हणून उद्या तरी या नियमांचं पालन जरूर करा. घरात शांतता राहील. जेव्हा दे जेवढा देवांचा मंत्र जपता येईल ना, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, नाहीतर ओम नमः शिवाय, जो मंत्र आवडतो तो जपा, दिवसभर जपा. कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन देव तुम्हाला दर्शन जरूर देऊन जातील. उद्या गुरुप्रतिपदेला आंघोळीच्या पाण्यात एक वस्तू टाकायची आहे. लहान लेकरांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचाच आहे, नक्की करायचा आहे. कुठलीही बाधा असू दे, नकारात्मकता असू दे, भूत पिशाच, बाहेरील वाईट शक्ती, काही अकाली संकट असेल तुमच्यावर किंवा शारीरिक मानसिक कसलाही त्रास असू दे, आर्थिक टंचाई असू दे, सर्व निवारण होईल आणि तुमच्या इच्छा फलप्राप्ती होणार आहे तुम्हाला. तर आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला गाणगापूरला गेलेलंच असाल तुम्ही, तर संगमावरील पाणी तुमच्याकडं असेल तर दोन दोन थेंब जरी टाकलं ना, दत्तगुरू महाराजांचं नामस्मरण करा. नाही काही ओम नमः शिवाय जरी रोज आंघोळीच्या वेळेस दोन वेळा, पाच वेळा, अकरा वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि आंघोळ करावी. कुठलीच नकारात्मकता जीवनात उरत नाही, करून बघा. त्याचबरोबर उद्या गुरुप्रतिपदेला आंघोळीच्या पाण्यात संगमाचं पाणी जरूर टाका. बघा असेल तुमच्याकडं तर जरूर टाकायचं आहे. आता नसेल गंगा जल प्रत्येकाकडं असायलाच हवं. लहान का होईना बॉटल घेऊन या आणि गंगेचं पाणी जरी तुम्ही टाकलं ना तर तरीही चालेल. तुम्ही तीर्थक्षेत्री जर असाल तर सोन्याहून पिवळं, नसाल घरच्या घरीसुद्धा हा उपाय करू शकतो. लहान लेकरांना पण संगमाचं पाणी दोन थेंब का होईना आंघोळीच्या पाण्यात टाका आणि मग आंघोळ करायची आहे. मुलांना पण त्या चांगल्या पाण्याने आंघोळ घाला, चांगले अनुभव येतील. दत्तगुरू महाराजांचं माऊलीचं नामस्मरण करा आणि आंघोळीचा हा उपाय जरूर करायचा आहे सर्वांनी.
त्याचबरोबर उद्या गुरुप्रतिपदा गाईला सुद्धा एक नैवेद्य खाऊ घालायचा आहे. दत्त माऊलींची इतकी कृपा होईल की काही मागायलाच राहणार नाही. घराजवळ गाय असेल किंवा बघा शोधा मिळून जाईल. कुत्र्याला सुद्धा उद्या ताजी चपाती खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर गोमातेला ताजी चपाती घ्या, पहिली ताजी चपाती घ्यायची, त्याला गाईचं तूप लावायचं आहे, थोडासा गूळ ठेवा त्यावर आणि स्वतःच्या हाताने खाऊ घालायचं आहे. काही ना काही अडचणी तुमच्यासमोर निर्माण होत आहे तर काय करायचं, मुठभर चणा डाळ एक तासासाठी भिजवून घ्यायची आहे. ती नीट नित्र पाणी काढून घ्यायचं, त्याच्यावर गुळाचा खडा ठेवायचा, एखाद्या चपातीत वगैरे दुमडून घ्यायची, म्हणजे ती ठेवून घ्यायची नीट. आणि तो गुळाचा खडा, चण्याची डाळ जरी तुम्ही स्वतःच्या हाताने गोमातेला खाऊन आला ना तरीही बघा खूप तुमच्या आयुष्यात सकारात्मकता येईल. तुमच्या आयुष्यातले जे अडीअडचणी आहे निघून जातील. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळायला लागेल. तुमच्या मनासारख्या गोष्टी घडून येतील. कितीही कठीण इच्छा असू द्या पूर्ण नक्की होईल. म्हणून गोमातेची ही सेवा जरूर करा. त्याचबरोबर उद्या कुत्र्याला सुद्धा तेल लावून चपाती खाऊ घालायची आहे. गोड जास्त नाही खाऊ घातलं कुत्र्याला तरीही चालेल, साधी चपाती घ्या. आता तुम्हाला नाही कुत्र्या ज तुम्ही बाहेर गेलेला आहात, तुमच्याकडं नाही चपाती वगैरे, तर मग तुम्ही जर गाईला गोमातेला नैवेद्य द्यायला जात असाल ना तेव्हाच कुत्र्यासाठी जरी तुम्ही नैवेद्य घेऊन गेला ना तरीही चालेल. गोमातेला खाऊ घाला, कुत्र्याला खाऊ घाला. आता नाहीच तुमच्याजवळ नैवेद्य, साधे बिस्किट जरी घेऊन तुम्ही एक पाच रुपयाचे दहा रुपयाचे कुत्र्यांना खाऊ घातले ना, जेवढे कुत्रे मिळतील त्यांना एक एक दोन दोन बिस्किटं खाऊ घालायचे आहे. बघा दत्तगुरू महाराज तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. प्रत्येक क्षणी तुमच्या पाठीशी उभे राहतील, प्रत्येक समस्यांवर तुम्हाला मार्ग काढून देतील. म्हणून गोमातेची पण सेवा करा आणि कुत्र्यांना सुद्धा उद्या खाऊ घालायचं आहे. चांगलं ताजं खाऊ घाला, नाही तर शिळं वगैरे अन्न खाऊ घालू नका. मग नाही खाऊ घातलं तुम्ही तरीही चालेल. कधी पण जनावरांना प्राण्यांना तुम्ही खाऊ घालताना आपण जेवण्याच्या आधी त्यांना द्या. आणि घासातला घास आपण एक वेळ थोडं कमी जेवलो काही हरकत नाही, पण ताजी चपाती खाऊ घाला. आदल्या दिवसाचा आहे, रात्रीचा आहे, मग तुम्ही गाईला देताय कुत्र्याला देताय, अशा चुका करू नका. नाहीतर मग नाही खाऊ घातलं तरीही चालेल. उद्या गुरुप्रतिपदेला सकाळी सहज देवघरातल्या देवांची छान पंचोपचार पूजा करायची आहे. फोटो असेल स्वामींचा, दत्तगुरू महाराजांचा फोटो पुसून घ्यायचा आहे. अष्टगंधाचा चंदनाचा तिलक करायचा आहे. एखादा हार चांगला झेंडूच्या फुलांचा किंवा इतर फुलांचा तुम्ही हार घालायचा आहे. थोडीशी तुळस अर्पण करा, दत्तगुरू महाराजांना तुळस अर्पण करा, त्याचबरोबर बेल अर्पण करा. उद्या तर सोमवारसुद्धा आहे, शिवपिंडी असेलच आणि असतेच घरात प्रत्येकाच्या. स्वामींची मूर्ती असेल, शिवपिंडी, बाळकृष्णाची मूर्ती, देवांना पंचामृताने किंवा गाईच्या दुधाने अभिषेक करायचा आहे.
छान पूजा करायची आहे. त्याचबरोबर नैवेद्य मी तुम्हाला सांगितलाच, वरण भात भाजी पोळी घेवड्याच्या शेंगांची भाजी उद्या नैवेद्यात असायलाच हवी. तुम्ही तो नैवेद्य संध्याकाळी दाखवणार असाल तर सकाळी केळीचा नैवेद्य दाखवा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. दोन्ही वेळेला नैवेद्य दाखवायचा आहे. साधी भाजी भाकरी जरी केलेली असेल ना सकाळी महिलांनो, पण नैवेद्य दाखवा आणि मग जेवण करायचं आहे. काही ठिकाणी बऱ्याच महिला दादा उपवाससुद्धा करतात. तुम्ही उपवास करत असाल तर करू शकता, नाही जमत साध्या सोप्या पद्धतीने आपण गुरुप्रतिपदेला पूजा केली, देवघरात एक अखंड दिवा लावून ठेवला, भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला किंवा संध्याकाळी भाजी भाकरी घेवड्याची भाजी काहीतरी गोडाचा नैवेद्य, साध्या सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. उद्या गुरुचरित्रातील हे दोन अध्याय वाचायचे आहे. महिलांनो दादांनो, फक्त सा बारा ते साडेबारा या वेळात वाचू नका. ही दत्तगुरू महाराजांची भिक्षेची वेळ असते, या वेळात करू नका सेवा. या वेळात तुम्हाला काही मागणं मागायचं असेल तर देवघरासमोर जरूर देवांना हात जोडून प्रार्थना करा, तुमच्या इच्छा सांगा. आता एक्कावन्न आणि बावन्न हे दोन अध्याय गुरुचरित्रातील वाचायचे आहे. पहाटे चार वाजेपासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही वाचू शकता. शांततेत मुलाबाळांचा आवरून घ्या महिलांनो. वाचायचं म्हणून नाही वाचायचं, आपल्याला एकदम मनापासून वाचायचं आहे. शब्दांशब्द आपल्याला कळला पाहिजे, मनापर्यंत पोहोचला पाहिजे, आपल्या वास्तूला सुद्धा ऐकलं गेलं पाहिजे, एवढ्या तरी मोठ्या स्वरात वाचायचं आहे. जेव्हा पण <coughs> सॉरी अशा शुभ तिथींना आपण आपल्या देवांची सेवा करतो ना, आपल्या वास्तूला थोडं का होईना मोठ्या स्वरात वाचावं. वास्तू नेहमी तथास्तु म्हणते आणि आपल्या वास्तूत सकारात्मकता निर्माण होते आणि अशा शुभ वास्तूतच लक्ष्मी माता प्रसन्न राहते. म्हणून उद्या पहाटे चार वाजेपासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत केव्हाही तुम्ही गुरुचरित्रातील एक्कावन्नवा अध्याय आणि बावन्नवा अध्याय हे दोन अध्याय वाचायचे आहे. तुम्हाला संपूर्ण श्री गुरुचरित्र पारायणाचं तुम्हाला फळ मिळणार आहे ला मिळणार आहे, फळ जरूर मिळेल. म्हणून तुम्ही हे दोन अध्याय उद्या दिवसभरात केव्हाही वाचा, चार वाजेपासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत. बघा, दत्तगुरू महाराजांचा पहिला अवतार श्रीपाद श्री वल्लभ यांचा जन्म आंध्र प्रदेशाच्या पिठापूर या गावात झाला होता. तर दत्तगुरू महाराजांचा दुसरा अवतार, दुसरे रूप नृसिंह सरस्वती यांचा जन्म महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील लाडकारंजे या गावात झाला. माता अंबा भवानी आणि वडील माधव यांच्या घरात त्यांनी जन्म घेतला. त्यांचे नाव शाळग्राम असे ठेवले.
जन्म झाल्या झाल्यास त्यांच्या मुखातून त्यांनी ओम हे स्वर शब्द उच्चारले होते आणि सात वर्ष त्यांनी फक्त ओम या शब्दाचाच उच्चार केला. श्री गुरुचरित्रात या सर्व प्रसंगाची माहिती वर्णन दिलेलं आहे. तेव्हा गावातील लोकांना जाणवू लागले की हा बालक दैवी रूप आहे. ते बालक लहानपणापासूनच दीनदुबळ्यांची मदत करणे, त्यांची दुःख दूर करणे करू लागले. म्हणून लोकांनी त्यांचे नाव नरहरी असे ठेवले. वयाच्या आठव्या वर्षी त्यांनी त्यांच्या आईकडून वेदवाणीची भिक्षा घेतली. त्याच्यानंतर ते बोलू लागले. सात वर्ष ते फक्त ओम या शब्दाचा जप केला, त्यांनी उच्चार केला. नंतर आठव्या वर्षी आपल्या मात्या पित्यांचा निरोप घेऊन श्री क्षेत्र बद्री केदारनाथ येथे जाण्यास ते निघाले. जाता जाता त्यांना काशी क्षेत्र लागले. काशी क्षेत्रामध्ये त्यांना कृष्ण सरस्वती या वृद्ध संन्याशींची त्यांची भेट झाली. त्यांच्याकडून दीक्षा घेऊन त्यांचं नाव नृसिंह सरस्वती असं ठेवण्यात आलं. गुरुचरित्राचे पारायण करणारे सर्वांना ही माहिती आहेच. माघ कृष्ण प्रतिपदेला गुरुप्रतिपदा म्हणून आपण साजरी करत असतो. या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामींचा शैल्यगमनाचा दिवस असतो. गुरुप्रतिपदेला नृसिंह सरस्वती महाराज कर्दळी वनात गुप्त झाले होते आणि त्यांच्या निर्गुण पादुका श्री क्षेत्र गाणगापूर येथे लोकांच्या सेवेसाठी त्यांनी ठेवल्या. नृसिंह सरस्वती कर्दळीवनी गुप्त झाले आणि श्री स्वामी समर्थ महाराज प्रगटले. बघा, उद्या स्वामींचं दर्शन घ्या. आपल्या घराजवळ शिवशंकरांचं मंदिर असेल तिथं जाऊन सुद्धा दर्शन घ्या. प्रत्येकाने उद्या उंबराच्या झाडाखाली सुद्धा एक दिवा लावायचा आहे. शिवपिंडीजवळ एखाद्या कोपऱ्यात जरी एक दिवा लावला ना गाईच्या तुपाचा, खूप छान अनुभव येतील तुम्हाला.